कानडाऊ विठ्ठलू कर्नाटकू येणे मज लावून या वेधू. संत ज्ञानेश्वरांच्या ह्या ओळी. पण याचा अर्थ काय? संत ज्ञानेश्वरांनाही कर्नाटकी जाण्याची ओढ लागली होती का? आता विठ्ठल कानडाऊ, कानडा का, हेच पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. रामकृष्ण हरी, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आता काहीच दिवसात आषाढी एकादशी आहे आणि त्यासाठी सगळे वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग भजनांच्या साथीने वारी करत त्यांच्या माऊली विठुरायाला भेटायला पंढरपूरला चालले. आषाढी एकादशी, वारी हे शब्द आले की आपल्याला आठवते ती ग दि माडगुळकरांची वाणी, कानडा राजा पंढरीचा. पण या गीतातील कानडा राजा याचा नेमका संदर्भ काय हेच जाणून घेणार आहोत. याचं झालं असं की काही हजार वर्षांपूर्वी कर्नाटकातील विजयनगर साम्राज्यात कृष्णदेव राय नावाचा राजा होऊन गेला. राजा मोठा धार्मिक, सर्व तीर्थक्षेत्रातील मूर्ती आपल्या राज्यात आणण्याचा त्याला छंद. अशा अनेक तीर्थक्षेत्री जाऊन त्याने त्यातील मंदिराची स्वखर्चाने डागडुजी केली. अशाच तीर्थक्षेत्रात फिरत असताना राजा आला एकदा पंढरपुरात. पांडुरंगाचे मनोहर रूप पाहून राजाला आनंद झाला आणि थेट बसलाच की पांडुरंगासमोर. आता राजाची भक्ती इतकी मोठी की राजा आणि विठू थेट गप्पा मारू लागले. राजा बोलला, देवा, आता तुम्ही माझ्या घरी विजयनगरास यावं, म्हणजे मलाही तुमची सेवा करता येईल. आता यावर पांडुरंगाने राजाला अट घातली, बघ, तुझ्या बरोबर यायला मी तयार आहे, पण जर माझ्या एकही भागवत भक्ताचा जर तू अपमान केलास तर मात्र पुढच्या क्षणी तुला मला इथे पंढरपुराला सोडावं लागेल. ही अट मान्य असेल तरच मी येतो. विठुरायाला भूत भविष्य सगळेच ज्ञात. राजा कृष्णदेवरायाने पंढरपुरापासून विजयनगरापर्यंत ब्राह्मणांची रांग लावली आणि रातोरात विठुरायाला विजयनगरात आणले. आता विजयनगरात विठुरायाचं मंदिर कुठे? तेव्हा कृष्णदेवरायाने स्वतःच्या महालातच पांडुरंगाला प्रस्थापित केलं. विठुराय इथे विजयनगरात आला, पण पंढरपुराचा गाभा मात्र आता ओसाड पडला आणि तोंडावर आली आषाढी एकादशी. आता करायचं काय? सगळे संत वारकरी चिंतित. भानुदास महाराज, आता तुम्हीच काहीतरी करा, विठुरायाला तुम्हीच पंढरपुरात पुन्हा आणू शकाल. वारकऱ्यांनी भानुदासांकडे मागणी केली. आता हे भानुदास कोण? तर हे संत एकनाथ महाराजांचे पंजोबा, विठ्ठलांचे नामी भक्त. पण विठुराया यांच्याशी बोलायचा. सगळेच चिंतित असताना भानुदास महाराजांनी त्यांना धीर दिला आणि ते पायीच विजयनगराकडे निघाले. तिथे पोहोचताच त्याला समजलं की आपला विठुराया कृष्णदेवरायाच्या महालात आहे. पण आता आत जायचं कसं? आत जायला गेलो तर सगळे सैनिक अडवणार, मूर्ती तर मिळणारच नाही. तेव्हा भानुदास महाराज महालाबाहेरच विठुरायाचे नामस्मरण करत बसले. मध्यरात्र उलटली तरीही ते काही जागचे हलले नाहीत. आपल्या विठुरायाला सगळंच ठाऊक. विठुरायाने आपल्या एका नजरेत सर्व पहारेकऱ्यांना झोपवलं आणि भक्त भेटीसाठी भानुदास महाराजांकडे आले. प्रहर दोन प्रहर खूप गप्पा मारल्या. विठुरायाने जाता जाता स्वतःच्या गळ्यातील हिराचा हार काढून भानुदासांच्या गळ्यात घातला. विठुराया, अरे काय करतोयस हे? हा हार माझ्या गळ्यात? भानुदासाने विचारले.
कळेल, निश्चिंत राहा. हे बोलून विठुराया तिथून गुप्त झाला. सकाळी महालात गोंधळ उडाला. कारण कोणतं? तर विठुरायाच्या गळ्यातील हिरांचा हार नाहीसा झाला. सगळीकडे शोधाशोध केल्यानंतर सर्व पहारेकरी महालाबाहेर आले. तेव्हा त्यांना भानुदास नामस्मरण करताना दिसले आणि त्यांच्या गळ्यात होता तो हिरांचा हार. भानुदासांना चोर समजून शिपाई राजाकडे घेऊन आले. राजाने काही एक ऐकून न घेता भानुदासांना सुरावर घ्यायचे ठरवले. भानुदासांनी विठ्ठला, हाच का तुझा न्याय? तरीही तुला माझी काळजी आहे. यात ढकलणारही तूच आणि यातून तारणारही तूच. राम कृष्ण हरी असे बोलत विठुरायाची आठवण केली. भानुदासांना सुरावर चढवणार तितक्यातच तिथे विठ्ठल प्रगट झाले. राजा, माझी अट विसरलास. माझ्या भक्ताला तुझ्यामुळे त्रास झाला. आता आपल्या ठरल्याप्रमाणे मला पुन्हा पंढरीला घेऊन सोड. राजा ही शब्दांचा पक्का होता. त्याने स्वतःची चूक मान्य करताच भानुदासांना विठ्ठल मूर्ती पुन्हा पंढरपुरास नेण्याची परवानगी दिली आणि आता भानुदासासह विठ्ठल पंढरपूरला परतले. तेव्हापासूनच पांडुरंगाला कानडा म्हणजे कन्नड प्रदेशाचा आणि त्याचा राजा म्हणून कानडा राजा असेही म्हटले जाऊ लागले. आता ही एक कथा झाली. पण पंढरपुराचे भौगोलिक क्षेत्र पाहिले असता ते महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर आहे. त्याचे प्राचीन नाव पंडरंगे हे तर कानडीच आहे. विठ्ठलाचे बहुतेक सेवाकरी कर्नाटकातील आहेत. श्री क्षेत्र हे महाराष्ट्र, कर्नाटक तसेच आंध्र प्रदेशाच्या सांस्कृतिक एकतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. म्हणूनही कानडा राजा हे नाव त्यास पडले आहे. आता शाब्दिक दृष्टीने पाहायचे झाले तर कानडा या शब्दाचा अर्थ गूढ, अगम्य असा होतो, तर कर्नाटक या शब्दाचा अर्थ लीला दाखवणारा असाही होतो. मुळात विठ्ठल हे गोपाळकृष्णाचे रूप मानले जाते. श्रीकृष्ण म्हटलं की त्यांच्या लीला आल्याच, त्यामुळे हे नाव सार्थक वाटते. श्री विठ्ठल अभ्यासक विश्वनाथ खैर यांनी इटू या शब्दाचा तमिळ भाषिक असून त्याचा अर्थ कमरेवर हात ठेवलेला असेही सांगितले. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला महाराष्ट्राबरोबर कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा दक्षिण भागातूनही विठ्ठलाच्या दर्शनाला दर्शक येतात. या सर्व गोष्टींवरूनच भक्तवात्सल्य विठ्ठलाला कानडा राजा पंढरीचा असेही म्हटले गेले दिसते. या राजाला भेटण्यासाठी प्रत्येक वारकरी आतुर झालाय. आषाढीच्या भक्तिरंगात रंगायला तुम्ही उत्सुक असालच ना? पांडुरंगाची ही वारी, वारकऱ्यांची भक्ती यासारखे व्हिडिओ तुम्ही Prime Samwad या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या युट्यूब चॅनलला. रामकृष्ण हरी.